जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्या काही शिक्षक भरतीमध्ये बघा रूपांतरित यादीचा सध्या बघा CUT OFF संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती आपण बघणार आहोत. तर जी आपल्याला माहिती आहे की रूपांतरित यादीमध्ये जवळपास 3000 प्लस उमेदवारांचं सध्या बघा रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे. म्हणजे तेवढे उमेदवार सध्या कन्व्हर्टेड यादीमध्ये पात्र त्या ठिकाणी बघा मिळाले असल्यामुळे त्यांचं रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जो काही CUT OFF सध्या बघणार आहोत तर तो म्हणजे ST प्रवर्गासंदर्भात बघा CUT OFF सध्या पहिल्यांदा आपण बघूया. त्यानंतर उर्वरित ज्या कॅटेगरी असेल तर त्या संदर्भात देखील अशाच प्रकारचा महत्त्वाचा जो काही व्हिडिओ असेल CUT OFF संदर्भात तर तो देखील आपण ह्या पुढे देखील बघणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ST प्रवर्गाचे एकूण जे संपूर्ण महाराष्ट्रातील आस्थापना सध्या आल्या होत्या जिल्हा परिषदच्या, तर त्या जिल्हा परिषदमध्ये संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये एकूण किती जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे, त्यानंतर कोणत्या जिल्हा परिषदमध्ये बघा CUT OFF किती आला आहे, त्यानंतर संपूर्ण जग आहे CUT OFF आहे एकंदरीत संपूर्ण जिल्हा परिषदचा ST प्रवर्गाचा, तर सर्वात कमी CUT OFF कुठं आला आहे तर संपूर्ण ॲनालिसिस सध्या बघणार आहे. तर जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर जो CUT OFF आपण या ठिकाणी ॲनालिसिस केला आहे तर ती 25/6/2024ची जी यादी सध्या बघा CUT OFF किंवा संपूर्ण जी काही डिटेल्स या ठिकाणी लागली होती राऊंड संदर्भात, कन्वर्ट राऊंड संदर्भात, तर त्याच्या माध्यमातून सध्या CUT OFF या ठिकाणी ॲनालिसिस करण्यात आला आहे. तर पुढे आपण बघूया. तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता जो काही सर्व जिल्हा परिषद ST प्रवर्गाचा जो CUT OFF सध्या बघा आपण या ठिकाणी काढला आहे, तर तो म्हणजे ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या उमेदवार रिकमेंडेशन झाले होते, कारण कन्वर्ट झालेली जी पदं आहे तर ती कन्वर्ट झालेली पदं संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला ST प्रवर्गाचे सध्या पाहायला मिळत आहे. पण सध्या तरी काही जिल्हा परिषदमध्ये ST उमेदवार सध्या त्या ठिकाणी पात्र नसल्यामुळे किंवा पात्र उमेदवार न मिळाल्यामुळे सध्या तरी जी रिक्त राहून गेलेली जी पदं आहे तर ती तशीच बघा त्या ठिकाणी कन्वर्ट झालेली पदं रिक्तही राहून गेली आहे. तर सध्या तरी ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी ST प्रवर्गाचे उमेदवार मिळाले तर तेथील CUT OFF सध्या या ठिकाणी आपण बघतोय. तर जिल्हा परिषद पुणेचा 80 CUT OFF आला आहे, सोलापूरचा 79 CUT OFF आहे, कोल्हापूर संदर्भात बघा 54 CUT OFF आहे, जिल्हा परिषद साताऱ्याचा 52 CUT OFF सध्या या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद आपण बघूया. तर पुढील जिल्हा परिषद म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात 73 CUT OFF आला आहे. त्यानंतर जिल्हा परिषद नागपूरला बघा 104 CUT OFF सर्वात जास्त या ठिकाणी 104चा CUT OFF ST प्रवर्गाचा सध्या बघा पाहायला आपल्याला मिळत आहे. त्यानंतर जिल्हा परिषद नांदेड संदर्भात या ठिकाणी बघा 62 CUT OFF आला आहे, 62. त्यानंतर जिल्हा परिषद जालन्याचा 71 CUT OFF आहे आणि जिल्हा परिषद नाशिकचा पण 71 CUT OFF या ठिकाणी बघा आपल्याला आलेला दिसून येत आहे. म्हणजे जवळपास जर आपण विचार केला सर्व जिल्हा परिषद आस्थापनाचा जर विचार केला तर ST प्रवर्गाचा जो रूपांतरित यादीमध्ये फक्त या ठिकाणी बघा संपूर्ण जे काही महाराष्ट्रातून म्हणजे संपूर्ण जिल्हा परिषदकडून या ठिकाणी फक्त 9 जिल्ह्यामध्ये बघा शिफारस झालेली आपल्याला जी यादी आहे तर त्याच्यावरनं दिसून येत आहे. मग 9 जिल्ह्यामध्ये एकंदरीत जे काही जिल्हे आहेत तर ते पुणे जिल्हा, त्यानंतर सोलापूर जिल्हा, त्यानंतर बघा कोल्हापूर जिल्हा, नंतर सातारा जिल्हा, त्यानंतर रत्नागिरी जिल्हा, पुढचा जिल्हा नागपूर जिल्हा, त्यानंतर बघा नांदेड जिल्हा, नंतर बघा शिफारस झालेला जो जिल्हा आहे जालना जिल्हा आणि शेवटी नाशिक जिल्हा. असे जे काही 9 जिल्हे आहे तर ह्या 9 जिल्ह्यामध्येच फक्त उमेदवारांची शिफारस झालेली आहे. कारण त्या जिल्ह्यामध्ये ज्यांची बघा त्यांनी प्रेफरन्स दिले होते तर ते प्रेफरन्स दिलेले जे उमेदवार आहे तर त्यांचं बघा ते पात्र असल्यामुळे त्यांची शिफारस सध्या झालेली आहे. आणि उर्वरित जे जिल्हे आहे सध्या 9 जिल्हे जे वगळून तर त्या ठिकाणी बघा कन्वर्ट संदर्भात त्या ठिकाणी पोस्ट आले होत्या, परंतु संबंधित जिल्हा परिषदमध्ये ज्यांनी बघा प्रेफरन्स त्या ठिकाणी दिले होते तर त्या ठिकाणी जी काही पात्रतेचे निकष आधारावर सध्या उमेदवार मिळाला नसल्यामुळे ते संपूर्ण जे काही पदं आहे कन्वर्टेड झालेली ST प्रवर्गाची तर ती त्या ठिकाणी रिक्त ही राहून गेलेली लक्षात ह्या ठिकाणी बघा येत आहे. तसंच बघा सर्व जे काही जिल्हा परिषदचं जर आपण cut off जर बघितला तर ह्याच्यामध्ये जो काही ST प्रवर्गाचा रूपांतरित यादीचा जो cut off आहे तर तो म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद सातारा जिल्हा परिषद जी आहे तर सातारा जिल्हा परिषदमध्ये बघा सर्वात कमी cut off सध्या आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर तो cut off म्हणजे या ठिकाणी बघा 52 म्हणजे फक्त बघा 52 एवढा जो काही cut off आहे संपूर्ण जे काही यादीमध्ये तर तो फक्त 52 cut off आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि हा जो cut off आहे तर तो मॅथ आणि सायन्स संदर्भात बघा मराठी मीडियम ST प्रवर्ग संदर्भात आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी तुम्हाला परत ही जी काही यादी आहे तर ती या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर हे बघा विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात फेज 1चं जो कन्व्हर्टर राऊंडची ही यादी आहे तर ही जी यादी आहे ती जिल्हा परिषद सातारा संदर्भात आहे. तर साताऱ्यामध्ये या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसल्याप्रमाणे जो काही उमेदवाराचं या ठिकाणी बघा नाव आहे, जन्मतारीख आहे, त्यानंतर हा जो cut off आहे 52 cut off म्हणजे टेट मार्क बघा 52 आहे. आणि मॅथ आणि सायन्स संदर्भात जो विषय आहे इथं टीचिंग मीडियम बघा मराठी आहे, ST प्रवर्ग आणि हे संपूर्ण जे काही डिटेल्स देण्यात आली ते तुम्ही बघू शकता. म्हणजे जो cut off सध्या आलेला आहे या ठिकाणी 52 cut off सध्या बघा लागलेला आहे मीडियम मराठी. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण ST प्रवर्गाच्या सध्या 9 जिल्ह्यामध्ये सध्या बघा उमेदवार रिकमेंडेशन झालं आहे. उर्वरित जे जे जिल्हे आहेत तिथं बघा कन्व्हर्टेड पोस्ट होत्या पण संबंधित जे क्वालिफिकेशन किंवा पात्र उमेदवार त्या ठिकाणी मिळाल्या नमुळे संपूर्ण जे काही रिक्त पदं सध्या बघा भरण्यात त्या ठिकाणी आलेले नाही. तर असा हा एक महत्त्वाचा जिल्हा परिषदचा संपूर्ण जिल्हा परिषद आस्थापनाचा ST प्रवर्गाचा सध्या cut off संदर्भात आपण बघा माहिती सध्या बघितली आहे. यापुढे आपण संपूर्ण जे काही कॅटेगरी आहे उर्वरित तर त्यांचा देखील आपण अशाच प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्र आणि एकंदरीत जे काही मीडियम असेल त्या संदर्भात cut off बघणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.